नमस्कार व्ह्युअर्स, आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यामधील तिसऱ्या नंबरचा पाठ लाखाच्या कोटीच्या गप्पा याचे प्रश्नोत्तर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल iconic education seven मिलियनवर. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर या पाठामध्ये आपला सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो म्हणजे आकृत्या पूर्ण करा. यामध्ये गाडीतल्या प्रवाशाकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. तर पहिली येईन कंटाळून प्लॅटफॉर्मवरून एरझारा घालणे, दुसरं येईन चहा घेणे, तिसरं येईन दगडी बाकावर बसून गप्पा मारणे आणि चौथा आहे बुक स्टॉलवरून वर्तमानपत्र घेणे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, चार सूट आणि नेहमीचे कपडे घेतले, काकाने दिलेली घड्याळ घातली. त्यानंतर योग्य विधाने शोधा. लेखकांची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. तर दोन प्रवाशामध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. म्हातारा आणि तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. म्हातारा आणि तरुण दोघेही कलाकार होते. नंतर आहे तुमच्या शब्दात लिहा. समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाच्या आधारे लिहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे लाखो रुपये चोरीला गेल्यानंतरही ते दोघेही इतके शांत बसलेले आहेत हे लक्षात येऊन समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने बाकावर या प्रवाशाने त्यांची गंमत ओळखायला हवी होती. बॅगेत मिशा होत्या आणि त्या चोरीला गेल्यामुळे शिवाजी मंदिरात गेल्या गेल्या नव्या मिशा घ्यायला लागतील हे ऐकून तर हे नट आहेत हे कुणाच्याही लक्षात आले असते, पण तेवढेसुद्धा त्यांच्या लक्षात आले नाही. म्हणून त्यांनी केलेले वक्तव्य केवळ भावडेपणाचेच नाही तर बावळटपणाचेही वाटते. दुसरा याच्यामध्ये प्रश्न आहे पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण आणि म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आलेले आहेत ते लिहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण आणि म्हातारा दोघेही स्मगलर्स असावेत किंवा बँक घोटाळा असेल तर इतर घोटाळा करून श्रीमंत झालेले असावेत असे वाटले. आपला काळा पैसा लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून ते विमानाने किंवा रेल्वेच्या प्रथम वर्गाने प्रवास करत असावेत असाही विचार मनात आला. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे तो म्हणजे खालील वाक्याचा प्रकार ओळखून लिहा. राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? प्रश्नार्थक वाक्य. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. विधानार्थी. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. आज्ञार्थी. म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार. उद उद्गारार्थी. त्यानंतरचा प्रश्न आहे खालील तक्ता पूर्ण करा. शब्द आहे भावाला, मूळ शब्द भाऊ, सामान्य रूप भावा. शाळेतून शाळा शाळे. पुस्तकांशी पुस्तक पुस्तका. फुलांचा फूल फुला. आईने आई आई. त्यानंतर आहे खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. गप्पा रंगणे. बऱ्याच वर्षांनी छान गप्पा रंगल्या. पंचाईत होणे. शाळेत घ्यायला आई आली नाही म्हणून माझी पंचाईत झाली. खालील वाक्य नंतरचा प्रश्न आहे खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. त्याचा त्यांचा खेळातील दम संपत झाला. तर याच्यामध्ये त्यांच्याच्या जागी त्याचा येईल. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला तर खेळाडूंना.
क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. तर सामनाच्या जागी येईल सामने. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. शब्द आहे मूळ शब्द, सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय, विभक्तीचे नाव. मुंबईला तर मूळ शब्द मुंबई, सामान्य रूप मुंबई, विभक्ती प्रत्यय ला आणि विभक्तीचे नाव चतुर्थी. सोन्याने सोने, सोन्याचे आणि षष्ठी. भारतात भारत, भारतात आणि सप्तमी. गाडीने गाडी, गाडी आणि ने आणि तृतीय. तर अशा पद्धतीने आपण इथे हा पूर्ण चॅप्टर बघितलेला आहे. आणि तुम्हाला इतर विषयाचे जर वे क्वेश्चन आन्सर पाहायचे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलच्या लोगोवरती जाऊन तुम्ही तिथून वेगवेगळ्या विषयाची प्लेलिस्ट पाहू शकता. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.